मंडळी राम राम. तर आडी चालू आहे घर मस्त बड्डेचं डेकोरेशनची प्लॅनिंग. तर हे मै बहीण पा, म्हणजे बहीण म्हणजे मैत्रीणच आहे, पण बहीणपेक्षा काही कमी नाही आहे. तर ते फुगवते फुगे फुगे फुगवत आहे हं. आणि आम्हाला आहे ना चमकी भेटली नाही म्हणून आम्ही ना कागद फाडले आणि कागदाची चमकी बनवली आहे.
गेला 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 गेला.
गेला गेला म्हणे. आता परत धावते तुम्हाला आमच्या मॅडमचा बड्डे. हं, हे हे पोरी एक पोर मी तुम्हाला धावणार आहे. ते पोरगी एवढी अभ्यास एवढी अभ्यास की गैरी. हे पा, हे गैरी अभ्यास पोर आहे, गैर अभ्यास करते, गैर अभ्यास करते ते मन मन तसा अभ्यास करी घेते. आणि हे पोरगी आहे एक, तिला नुसता फोनच लागतो. आणि हे एक पोरगी आहे, हिला नुसतं स्नॅपचॅट आणि रील्स लागता, आणि नुसता फोन नुसता फोन नुसता फोन. आणि हे एक आहे, आणि आणि हे एक आहे, हिला नुसतं या मित्राशी झालं का त्या मित्राशी, त्या मित्राशी झालं का या मित्राशी, असं फोनवर सारखी बोलत राहते. मी तुम्हाला धावते, डायरेक्ट धावते मी तुम्हाला, एक साथ दोन दोन फोन पाहि घ्या. हे पा हे पा हे पा हे पा हे पा,
काय तिच्याकडे बघतोय का माझ्याकडे बघतोय?
आवरा ना यार.
असं आहे. आता मस्त लावू आम्ही स्पीकर आणि स्पीकरवर मस्त गाणे लावू आणि तुम्हाला दाखवणारच आहे मी ते पुढे काय होणार आहे. घर भारी होणार आहे. पण आमची एक खास आयडिया तुम्हाला आवडली का? आम्हाला चमकी भेटली नाही म्हणून आमनं कागदाची चमकी बनवली. हे पा, हे फुगे
कोमल फोन आलेला आहे.
नुसता मज्जा करी राहिली, नुसती मजा नुसती मजा, येड्यावानी मजा चालू आहे. त्या फुग्यामध्ये आमनं कागद भरले म्हणजे आमची चमकी. त्याच्यानंतर मी ना असा मस्तपैकी असा गजरा बनवला आहे छान फुलांचा सुगंधित. आणि मी आता मॅडमला द्यायला चालली आहे. आपण पाहू मॅडमचं रिॲक्शन.
केला का चालू?
मला तोंड दिसतं ना मॅडम? हा गजरा तुमच्यासाठी.
मॅडम मी बनवलंय आणि हे घेऊन फिरती, मी बनवला मी बनवला.
मॅडम आम्ही तुमच्यासाठी ना फुलं तोडायला किती लांब गेलो होतो माहिती का?
हो मॅडम, मी खूप लांब गेलतो का फुलं तोडायला. जायना पुढे.
छान वाटतं सुंदर प्रकारे.
Welcome madam.
त्याच्यानंतर आम्ही बांधताय फुगे, वेगवेगळ्या प्रकारचे फुगे बांधताय आणि याच्यामध्ये टाकेलं आहे आपली चमकी.
त्या बरोबर बोलतोय. थांब, मला दिसणार नाही.
कर बंद.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, बेकरार होके क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है।
पूजा मॅडम.
से तुझको है सलाम भेजा, फूल में चमन से तुझको है सलाम भेजा, तारों ने गगन से तुझको ये पयाम भेजा, दुआ है ये खुदा करे ऐ शौक तुझको चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
मोबाईल झाला का?